अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुश खबर, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. जी आर आलेला आहे आणि ग्रॅज्युटीबद्दलचा जी आर आलेला आहे. तर या जी नवीन जी आरमध्ये काय आहे असं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर खूप दिवसापासून ज्याची वाट जे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्या बघत होत्या त्यांचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. ग्रॅज्युटी हा खूप एक महत्त्वाचा विषय आणि एक महत्त्वाची मागणी त्यांची खूप दिवसांपासून होती की विविध राज्यांमध्ये ग्रॅज्युटी सुरू आहे, जसे की कर्नाटक राज्य झालं, रा गुजरात राज्य झालं, या दोन राज्यांमध्ये ग्रॅज्युटी चालू आहे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीस त्यांना ग्रॅज्युटी मिळत आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ग्रॅज्युटी मिळत नव्हती. परंतु आता नवीन जी आर आल्यामुळे आता आनंदाचं वातावरण अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यामध्ये झालेलं आहे. तर नेमकं काय आहे या जी आरमध्ये आपण बघून घेऊया आणि ग्रॅज्युएटीबद्दल नेमकं काय आहे हे सुद्धा आपण ठळकपणे बघून घेऊया. तर मी देवानंद गव्हाणदेव स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याबद्दलचे व्हिडिओ आणत असतो आणि त्यांच्याबद्दलची जी माहिती असते, काही धरणे आंदोलन असतात किंवा ग्रॅज्युएटी, सरकारी नोकरी किंवा नवीन जी आर, कोर्टाचे आदेश किंवा मग शासकीय योजना यासंबंधीचे सर्व व्हिडिओज आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. त्याचनंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन येत असते, त्या ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ अपडेटेड जे असतात ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर हाच तो नवीन जी आर आलेला आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याबद्दलचा आणि ग्रॅज्युटीबद्दलचा. हा खूप मोठा एक आनंदाची बातमी आहे आणि खरंच खूप एक प्रकारे त्यांच्यामध्ये आनंदाचा उत्साह आणि वातावरण निर्माण करणारा हा जी आर आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजणार. तुम्ही जर स्किप केलं तर मग तुम्हाला या जी आरमधलं काहीही समजणार नाही. तर जी आर नीट ऐका आणि बघा. तर पहा काय लिहिलेलं आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्म कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरण. तर तुम्ही बघू शकता ज्यांचं सेवानिवृत्ती, राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरण. तर या बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांकसुद्धा इथं यांनी टाकलेला आहे. तसंच तुम्ही दिनांक इथं बघू शकता, दिनांक आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे हा आजचाच जी आर आलेला आहे. तर त्याखाली तुम्ही बघू शकता संदर्भ दिलेला आहे, या संदर्भानुसार हा जी आर आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे. तर बघा शासन निर्णय आपण इथं वाचून घेऊया.
तर शासन निर्णय बघा, संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युइटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर तुम्ही बघू शकता काय म्हटलं आहे यांनी की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युइटी लागू होईपर्यंत, इथं तुम्ही लक्षात घ्या की ग्रॅज्युइटी लागू होईपर्यंत पर्यंतच्या कालावधीतील तर कालावधीतील सेवानिवृत्त, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर तुम्हाला बघा इथं सेवानिवृत्ती जर तुमची या कालावधीमध्ये झाली, मृत्यू झाला, राजीनामा झाला किंवा मग सेवेतून काढून टाकले तर मग तुम्हाला एक रकमी लाभ शासनामार्फत देण्यात येणार आहे. या अगोदर तुम्हाला एक रकमी लाभ तुम्हाला मिळत नव्हता, तर आता तो लाभ या जी आरनुसार तुम्हाला मिळणार आहे. तर पुढे बघूया, त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकामा रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये बारा पॉईंट पन्नास कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यांना वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा किती मिळाले तुम्हाला, बारा पॉईंट पन्नास कोटी. तर एवढी रक्कम जी आहे ही तुम्हाला आता ग्रॅज्युइटी लागू होण्याच्या अगोदर जर तुम्हाला सेवानिवृत्ती देण्यात आली, मृत्यू तुमचा झाला त्या नोकरीवर असताना, किंवा मग राजीनामा तुम्ही दिलेला असेल किंवा तुम्हाला सेवेतून काढून टाकलेलं असेल, तर या प्रकरणामध्ये आता तुम्हाला एक रकमी रक्कम तुम्हाला निधी मिळणार आहे. आणि तो एक रकमी रक्कम किती मिळणार याबद्दल यांनी इथं नमूद केलेलं नाही आहे, परंतु एवढी कोटी बारा पॉईंट पन्नास कोटी रुपयाचा निधी तुम्हाला आलेला आहे आणि लवकरच तो तुम्हाला असलं काही प्रकरण झालं तर मग तो तुम्हाला मिळणार आहे. एक रकमी निवृत्तीनंतर जसं आपण म्हणतो ना की ग्रॅज्युटी, तर हे एक प्रकारे हा ग्रॅज्युटीचाच एक भाग आहे, पण तो तुम्हाला आता अजून ग्रॅज्युटी लागू झालेली नाही आहे, परंतु ते तरीसुद्धा तुम्हाला एक काहीसा भाग तुम्हाला ते देणार आहेत. तर खाली बघा एक महत्त्वाचं आहे इथं जे लेखाशीर्ष उद्दिष्ट आहे, विद्यमान तरतुदी आहे, यापूर्वी वितरित तरतूद आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हा जो रकाना आहे तुम्हाला बघू शकता इथं टेबल दिलेला आहे, त्यामध्ये त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. तर सर्वात खालची जी एकतीस नंबरची जी माहिती आहे, सहाय्यक अनुदाने वेतनेतर, ही एक महत्त्वाची बाब किंवा एक उद्दिष्ट त्यांनी इथं लिहिलेलं आहे की सहाय्यक अनुदाने वेतनेतर, वेतनेतर म्हणजे तुम्हाला तुमची सेवा संपल्यानंतर जे तुम्हाला निधी मिळत असतो, जी ग्रॅज्युटी मिळत असते, त्याच स्वरूपात तुम्हाला आता हे निधी मिळ मिळणार आहे. म्हणजे ग्रॅज्युटी अजून लागू नाही आहे, परंतु तुम्हाला ग्रॅज्युटीच्या संदर्भातीलच एक छोटा छोटासा रक्कम किंवा हिस्सा निधी तुम्हाला मिळणार आहे ग्रॅज्युटीच्या रूपातच, परंतु पक्की जे ग्रॅज्युटी असते ते अजून लागू झालेले नाही आहे. तर पुढे बघा काय लिहिलेलं आहे, तर अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या एक रकमी लाभाच्या प्रकरणाची कार्यवाही एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्याने त्यानुसार एकरकमी लाभाच्या प्रस्तावाची योग्य छाननी करून विहित कार्यपद्धतीनुसार संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्यासाठी करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तात्काळ करावी. तर बघा तात्काळ आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे की तुम्हाला जी ग्रॅज्युटी स्वरूपात जो एकरकमी लाभ मिळणार आहे त्याची कारवाई लवकरात लवकर करावी असं शासन आदेश आलेला आहे. तर सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक क्रमांक बारा व्यय सहा दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर त्याखाली बघा तुम्ही वीरा ठाकूर सहसचिव महाराष्ट्र शासन, तर यांच्यामार्फत हा जी आर काढलेला आहे. यांची प्रती जे आहेत प्रत हे माननीय मंत्री महिला व बाल विकास यांचे खाजगी सचिव मंत्रालय मुंबई, अपर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई, म्हणजे अशा अनेक जे संबंधित कार्यालय आहेत इथं महिला व बाल विकास मंत्रालय यांच्यापैकी, तर यांच्या जे प्रती आहेत यांनासुद्धा पाठवण्यात आलेले आहेत. तर महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला आता एक रकमी लाभ जो मिळणार आहे सेवानिवृत्तीनंतर किंवा मग कामावर असताना अंगणवाडीमध्ये रुजू असताना तुम्ही तुम्हाला जर काही मृत्यू आला किंवा मग आणखीन तुम्हाला कामावून काढण्यात आलं, कमी करण्यात आलं, असे जे प्रकरणं आहेत त्यामध्ये तुम्हाला आता एक रकमी लाभ मिळणार आहे. एक एक रकमी जे निधी आहे तो तुम्हाला आता मिळणार आहे. जसं की आपण ज्याला ग्रॅज्युटी म्हणतो, ग्रॅज्युटी तुमची सेवा समाप्त झाल्यानंतर तुम्हाला एक रकमी रक्कम मिळत असते, निधी मिळत असतो, त्याच स्वरूपात आता हे मिळणार आहे. अजून ग्रॅज्युटी लागू झाली नाही, पण आता यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएट ग्रॅज्युटीबद्दल मोठा जो निर्णय आहे तो काय आलेला आहे हे मी तुम्हाला समजावून सांगतो. तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की शासन निर्णयामध्ये की दिनांक एक चार दोन हजारपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत तुम्हाला मिळणार आहे. तर काय म्हटलं आहे त्यांनी की दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत, म्हणजे तुम्ही बघू शकता की यांनासुद्धा माहीत आहे की आता ग्रॅज्युटी यांना लागू करणार आहोत आपण, म्हणजे की लवकरच आता महाराष्ट्रामध्ये सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना ग्रॅज्युटी लवकरच लागू होणार आहे. आणि म्हणूनच त्याचा उल्लेख यांनी इथं केलेला आहे की दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीत, तर ग्रॅ ग्रॅज्युटी लागू होणार हे निश्चित. यावरून असं तुम्हाला कळलं असेल किंवा मी जे समजावून सांगितलं असेल ते तुम्हाला समजलं असेल. जर तुम्हाला समजलं नसेल अजूनही तरी तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा बघा आणि शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे ते वाचून काढा, ज्यामध्ये की त्यांनी सांगितलेलं आहे की ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत, म्हणजे ग्रॅज्युटी हे लागू होणार हे निश्चित आहे, सरकारलाही माहीत आहे आणि त्यांना माहीत आहे ग्रॅ ग्रॅज्युएसाठी ग्रॅज्युटीसाठी कस किती धरणे आंदोलन हे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस करत आहेत. तर तुम्हाला ग्रॅज्युटी लवकरच लागू होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. ग्रॅज्युटीचा उल्लेख त्यांनी या शासन निर्णयामध्ये केलेला आहे, म्हणजे तुम्हाला ग्रॅज्युटी लवकरच लागू होणार आहे, कारण की शासनाला सुद्धा माहीत आहे की तुम्ही ग्रॅज्युटीसाठी खूप मोठे धरणे आंदोलनसुद्धा करत आहात. तर लवकरच लागू होणार आहे ग्रॅज्युटी. आणि हीच आनंदाची एक बातमी आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ग्रॅज्युटीसारखंच आता एक निधी, त्यांना एक रकमी निधी देण्यात येणार आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.